तुम्ही जर पाहिलं बॅनर या ठिकाणी, नाचू कीर्तनाची जंगी ज्ञानदीप लावू जगी. खरं तर संत नामदेव महाराजांनी, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महंतांची भूमी आहे आणि या संत महंतांच्या भूमीमध्ये एक संत श्रेष्ठ म्हणून संत शिरोमणी नामदेव महाराजांचा जन्म झाला. खरं तर नामदेव महाराजांनी त्यांच्या हयात असताना भारत भ्रमण केलं, परंतु त्यांच्या पाठीमागे त्यांचे अनुयायी आणि घडवलेले शिष्य यांच्या माध्यमातून महाराजांचं कार्य हे पूर्ण जगभर पोहोचावं ह्या हेतूने खरंच हे सर्व मंडळी महाराजांचं मागच्या वर्षी सुद्धा दुबईमध्ये आगमन झालं, त्या ठिकाणी सुद्धा महाराजांची दिंडी नेण्यात आली. परंतु ह्या वर्षी त्यांनी ठरवलं की आपण मलेशियामध्ये घेऊन जाऊया. गतवर्षीप्रमाणे दरवर्षी वेगवेगळ्या देशामध्ये घेऊन जाण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. खरंच या सोहळ्यासाठी आम्हाला उपस्थित राहता आलं हे आमचं भाग्य म्हणायला हरकत नाही. आमचे मार्गदर्शक ज्ञानेश्वर रायकर महाराज या ठिकाणी नगरसेवक आळंदीचे उपस्थित आहेत स्वागत करण्यासाठी आणि सर्वच भजनी मंडळी आणि महाराज मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. यासोबत हे सगळं कव्हरेज करण्यासाठी आमचे मित्र आणि चौधरी साहेब, तुम्ही सर्वजण आहात. खरंच खूप आनंद होत आहे, कारण महाराजांचं कार्य हे फक्त भारतात नाही तर जगामध्ये सगळीकडे पोहोचलं पाहिजे आणि त्यामुळे आज संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेऊन आज या संत नामदेव महाराजांच्या पादुका मलेशियामध्ये जात आहे. ही खरंच आनंदाची गोष्ट आहे, खरंच अभिमानाची गोष्ट आहे, कारण एक महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये जन्मलेला व्यक्तिमत्व ही खरंच पावनभूमी भूमी आहे आणि या पावनभूमीचं दर्शन अख्ख्या जगाला होण्यासाठी आज मलेशियामध्ये महाराजांच्या पादुका जात आहे. तिथल्या तिथल्या रहिवाशांना, तिथल्या महाराष्ट्रातल्या रहिवाशांना मलेशियामध्ये त्यांना हे दर्शन घेता येईल. खरंच ही आनंदाची गोष्ट आमच्या सगळ्यांसाठी आहे. खरंच याचं नियोजन करणारे शेष महाराज असतील, आमचे आदरणीय महाराज असतील, खरंच या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा या ठिकाणी उत्साहात जाऊन संपन्न होणार आहे. खरंच त्यांच्या मलेशिया दौऱ्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. या गतवर्षीप्रमाणे दरवर्षी वेगवेगळ्या देशामध्ये हा दौरा जाईल, तिथे सुद्धा महाराजांचं कार्य, नामदेव महाराजांचं कार्य जगभर पोहोचेल आणि त्यासाठी शेष महाराज, त्यांचे सर्व मित्रमंडळी खूप मोठ्या मनाने प्रयत्न करत आहेत. त्यांच्या कार्याला मी खूप शुभेच्छा देतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.